अ, कोविड महामारीचा जो काळ आहे तो अतिशय अवघड असा होता. म्हणजे तो काळ असा होता की लोकं एकमेकांकडे बघतसुद्धा नव्हते. म्हणजे टच करणं किंवा बोलणं ह्या सगळ्या तर फार लांबच्या गोष्टी होत्या. एकमेकांकडे बघणं हे सुद्धा त्या काळी दुर्मिळ झालेलं होतं आणि खूप साऱ्या डॉक्टर्सनी आपली प्रॅक्टिस बंद केलेली होती. आणि अशा वेळेला माझे पती doctor अतुल वडगावकर यांनी असं ठरवलं की नाही, हीच वेळ आहे की या वेळेला आपण आपलं जे मिळालेलं ज्ञान आहे ते आपण आपल्या समाजासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे. मुलगा होता की ज्याचा डोळ्याचा number minus eight minus nine असा होता आणि त्याचा कधीतरी एक सात आठ वर्षापूर्वी काढलेला चष्मा होता जो मायनस चारचा होता, त्यामुळे त्याला असं क्लिअर दिसतच नव्हतं. नमस्कार, मी doctor पूजा वडगावकर, मी गायनेकोलॉजिस्ट आहे. गेली तीस वर्ष मी नाशिक इथे प्रॅक्टिस करते आहे. गंगापूर रोडवरती माझं विजय nursing होम नावाने एक हॉस्पिटल आहे, तिथं मी आणि doctor अतुल वडगावकर आम्ही दोघं मिळून प्रॅक्टिस करतो. आणि आमचं एक पंचवीस बेडेड हॉस्पिटल, सुसज्ज हॉस्पिटल आहे, जिथे डिलिव्हरीची सोय आहे, जिथे गायनॅक चेकअप्स केले जातात, तसंच कार्डी कार्डियक पेशंट्स पण तिथे ट्रीट केले जातात. आणि आम्ही गेल्या बा वीस ते बावीस वर्षांपासनं एक आयुष्यमान हेल्थ चेकअप नावाची स्कीम चालू केलेली आहे आणि त्यामध्ये आपण डे टू डे लाईफमध्ये लागणाऱ्या ज्या महत्त्वाच्या तपासण्या आहेत की ज्या प्रत्येक माणसाने करणं गरजेचं आहे, तर अशा तपासण्यांचं एक पॅकेज अतिशय मिनिमम खर्चामध्ये, म्हणजे ना नफा ना तोटा तत्वावरती आम्ही या तपासण्या करतो. म्हणजे साधारण एक सात आठ हजाराच्या तपासण्या आहेत त्या आपण पंचवीसशे रुपयामध्येच करून देतो. आणि लोकांनी फक्त आपल्या आरोग्याचं वेळच्या वेळी परीक्षण करून घ्यावं अशी आमची एक इच्छा आहे. आणि महागड्या तपासण्या असल्या, खूप जास्त चार्जेस असले की लोकं म्हणतात की आता आपल्याला काही त्रास नाही आहे तर कशासाठी एवढा पैसा खर्च करायचा. आणि या गोष्टींमुळे प्रॉब्लेम असा होतो की जेव्हा जास्त प्रमाणात आजार बळावतो तेव्हाच ते येतात. तर म्हणून आपण हे प्रिक प्रिकॉशन म्हणून प्रत्येकाने ही तपासणी आधीच करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे एखादा आजार अगदी कमी प्रमाणात असेल त्याच वेळेला तो डिटेक्ट होतो आणि त्या प्रमाणात आपण त्यांना ट्रीटमेंट पण करू शकतो. तर या दृष्टीने आम्ही ही सेवाभावी वृत्तीने एक सामाजिक उपक्रम म्हणून ही योजना चालू केलेली आहे. मी मूळची साताऱ्याची, सातारा प्रॉपर साताऱ्यामध्येच माझं लहानपण गेलं. म्हणजे पहिलीपासून ते बारावीपर्यंतचं पूर्ण शिक्षण माझं सातारा इथंच झालं, कन्याशाळा सातारा इथे झालं. त्याच्यानंतर मेडिकलसाठी मी V M medical college Solapur इथं शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर मी माहीम मॅटर्निटी मुंबई इथे काही दिवस जॉब केला. त्याच्यानंतर श्रीरामपूरला मी जर्मन हॉस्पिटलमध्ये जॉब केला आणि त्यानंतर एक्क्याण्णव ब्याण्णव साली मी नाशिकमध्ये प्रॅक्टिस चालू केली. नाही, माझ्या घरात कोणीच medical field मध्ये नव्हतं आणि वडिलांपेक्षा सुद्धा माझ्या आईची खूप जास्त इच्छा होती किंवा तिला बेसिकली doctor व्हायचं होतं, जे तिला जमलेलं नव्हतं, शक्य झालेलं नव्हतं घरच्या परिस्थितीमुळे. तर तिची अशी इच्छा होती की मी doctor व्हावं आणि लहानपणापासनं तिचा माझ्यावरती म्हणजे हेच संस्कार होते की तुला doctor व्हायचं आहे, तुला doctor व्हायचं आहे. त्यामुळे doctor सोडून अजून दुसरं काही आपल्याला बनायचं असा विचारही माझ्या कधी मनात नाही आला आणि तिचं स्वप्न पूर्ण करायचं म्हणूनच मी doctor झाले. कोविड महामारीचा जो काळ आहे तो अतिशय अवघड असा होता. म्हणजे तो काळ असा होता की लोक एकमेकांकडे बघतसुद्धा नव्हते. म्हणजे टच करणं किंवा बोलणं ह्या सगळ्या तर फार लांबच्या गोष्टी होत्या. एकमेकांकडे बघणं हे सुद्धा त्या काळी दुर्मिळ झालेलं होतं आणि खूप साऱ्या डॉक्टर्सनी आपली प्रॅक्टिस बंद केलेली होती. आणि अशा वेळेला माझे पती doctor अतुल वडगावकर यांनी असं ठरवलं की नाही, हीच वेळ आहे की या वेळेला आपण आपलं जे मिळालेलं ज्ञान आहे ते आपण आपल्या समाजासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि कधीतरी मरण येणारच आहे, तर मग अशा ही जी काही महामारी आहे ती साधारण एक शंभर दीडशे वर्षातनं एकदा येते, म्हणजे ही अजून शंभर वर्ष आता कदाचित अशा टाईपची महामारी येणार नाही आहे. तर या वेळेला ही आपल्याला संधी मिळालेली आहे, तर याचा आपण योग्य रीतीने आपल्या पेशंट्सना, आपल्या लोकांना याचा फायदा करून द्यावा आपल्या ज्ञानाचा, आणि म्हणून त्यांनी हे काम चालू केलं. सुरुवातीला मला थोडंसं भीती वाटत होती की म्हणजे घरात माझ्या ऐंशी वर्ष शहाऐंशी वर्षाच्या सासूबाई होत्या, मुलं होती, तर आपण हे काम करावं का? लोकं जेव्हा म्हणजे हे काम टाळता आहेत किंवा त्यांच्या वयाच्या हिशोबाने विचार केला तरी आम्ही त्या ह्याच्या एज ग्रुपमध्ये बसत नव्हतो की ज्या एज ग्रुपमध्ये गव्हर्नमेंटनीच सांगितलेलं होतं की तुम्ही घरी बसा, या लोकांनी जास्त बाहेर फिरू नका. तर अशा वेळेला त्यांनी हा जो निर्णय घेतला तो निर्णय पचवायला मला थोडा कठीण गेला. पण जसं जसं त्यांच्याबरोबर मी काम करायला सुरुवात केली तर मला असं वाटलं की नाही, हे आपण करतोय हे अतिशय अतिशय चांगली गोष्ट आहे आणि मला अजून जास्त जोमाने काम करायला पाहिजे. त्याच्यामुळं म्हणजे मी तर सकाळी आठ वाजल्यापासनं ते रात्री आठपर्यंत कंटिन्युअस या कामामध्ये त्यांना मदत केलेली आहे. आणि बेसिक पॅटर्न आमचा असा होता की आम्ही जास्त कोणाकडनं पैसे पण यासाठी लागतील लागणार नाही त्याची म्हणजे आम्ही पूर्णपणे खबरदारी घेतली होती. म्हणजे लोकं त्यावेळेला खूप साऱ्या तपासण्या सांगत असत.
पण आम्ही फक्त C B C, C R P आणि एक्सरे चेस्ट या तीनच गोष्टींवरती भर दिला होता आणि व्हायटल्स म्हणजे पल्स, बी पी आणि टेम्परेचर या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि ऑक्सिजन सॅच्युरेशन एक गोष्ट होती. या चार गोष्टींवरती आम्ही जास्त भर दिलेला होता. म्हणजे पेशंटचा स्कॅनचा स्कॅन तर आम्ही फार कमी पेशंटना सांगितले, पण पेशंटच्या स्कॅनच्या स्कोअरपेक्षा सुद्धा व्हायटल्सला आम्ही जास्त महत्त्व दिलं आणि या चतुसूत्रीवरती आधारित आम्ही म्हणजे पेशंटना ट्रीटमेंट दिली आणि अतिशय मोजक्या ड्रग्जमध्ये आम्ही ही म्हणजे औषध गोळ्यांमध्ये ही पेशंटची ट्रीटमेंट फॉलोअप केलेला होता की ज्याच्यामध्ये पेशंटला पूर्णपणे ब बऱ्यापैकी पेशंटला रिलीफ मिळत होता आणि पेशंट व्यवस्थितपणे बरे होत होते. म्हणजे आमच्या या ह्याच्यामध्ये आमचा मॉर्टॅलिटी रेट पण खूप कमी होता, म्हणजे जवळजवळ झिरो होता म्हटलं तरी चालेल. आणि फार थोड्या लोकांना ज्यांनी व्यवस्थित ट्रीटमेंट केली आणि सगळं सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाळल्या, व्हायटल्सवरती लक्ष दिलं, घरी मॉनिटरिंग केलं, तर अशा लोकांना हायर सेंटरला ॲडमिट होणं पण फार कमी जणांना असं ॲडमिट व्हावं लागलं. बेसिकली असं झालं की आम्ही जेव्हा कोविडची ट्रीटमेंट देत होतो तर त्यावेळेला एक डिरेक्टर आणि त्यांचे एक सतरा अठरा लोकं पॉझिटिव्ह झाले. तर त्यावेळी त्यांना ॲडमिट होण्याचा सल्ला दिला गेला. पण आता अठरा गावचे अठरा लोकं होते ते जे पिक्चरचं शूटिंग करायला आलेले होते आणि अशा लोकांना ॲडमिट होणं हे प्रॅक्टिकली पॉसिबल नव्हतं. तर त्यांना असंच कुठून तरी आमचं नाव कळलं म्हणून मग ते आमच्या ओपीडीत आले आणि ओपीडीत म्हणजे ते one by one one by एका वेळेला तर काही अठरा पेशंट आलेले नव्हते, पण मग एक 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 करत जेव्हा ते पेशंट आले आणि ते जवळजवळ पंधरा दिवस त्यांना ट्रीटमेंट घ्यायला लागत होती, तर त्यांनी आमच्या इथला जो माहोल होता तो माहोल बघितला की बाबा पेशंट येताना रडत येत आहेत पण जाताना हसत हसत घरी जात आहेत, अतिशय कमी पैशामध्ये ट्रीटमेंट होती आहे. नाही तर त्या काळात लोकांना ॲडमिट व्हायला जागा बेड मिळत नव्हते, ऑक्सिजन मिळत नव्हते. तर अशा वेळेला आम्ही ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर लोकांना फ्रीमध्ये वाटले होते. तर या सगळ्या फॅसिलिटीज आणि या सगळ्या गोष्टी आणि पेशंटच्या रिॲक्शन्स हे सगळं बघून त्यांना असं वाटलं की या गोष्टीवरती एखादा पिक्चर निघणं गरजेचं आहे. तर तेव्हा त्यांनी ही संकल्पना सरांसमोर मांडली की सर तुम्ही एवढे पेशंट बघता आहात आणि इतकी तुम्ही ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीने देत आहात, तर ह्याच्यावरती एखादा आपण पिक्चर काढायचा का, तुम्ही आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करा. तर ही कल्पना सरांनाही खूप आवडली आणि मग त्या गोष्टीवरती आधारित सरांनी विचार करून सरांनी एक कथा लिहिली. तर ती कथा त्यांनी मग त्या दिग्दर्शकांना ऐकवली, तर त्यांनाही ती कथा खूप आवडली आणि मग त्याचंच रूपांतर एका प्राणदा नावाच्या एका पिक्चरमध्ये झालं आणि लवकरच हा पिक्चर आता रिलीज होईल. चित्रपटाचं बरंचसं शूटिंग नाशिकच्या आजूबाजूलाच झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये सायली संजीव ज्या नाशिकच्याच आहेत त्या आहेत आणि मोहन जोशी आहेत, विजय सोमण आहेत, तर असे बरेच दिग्गज नट ह्याच्यामध्ये आहेत आणि सर्वांनी हा पिक्चर चित्रपटगृहात जाऊन बघावा अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करेन आणि लोकांना तो नक्की आवडेल याची मला खात्री आहे.
अ, आमचं एक हॉस्टेल आहे जे आम्ही गेल्या अ, दहा वर्षांपासनं, दहा ते बारा वर्षांपासनं चालू केलेलं आहे, जिथे अतिशय गरीब मुलं की जी खेड्यापाड्यातनं आलेली आहेत, ज्यांची नाशिकमध्ये राहण्याची सोय नाही आहे, ज्यांच्या म्हणजे हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, तर अशा लोकांना आम्ही फ्री ऑफ चार्ज आपल्या इथं हॉस्टेल एक आम्ही चालू केले, तिथे राहायला जागा देतो. आणि नुसतंच राहायला जागा देत नाही, तर या मुलांना आपण जेवणखाणही फ्री देतो, कपडालत्ताही पुरवतो, त्यांना म्हणजे अभ्यासाची पुस्तकं वगैरे जी लागतात तर ती पुस्तकं आपण त्यांना प्रोव्हाइड करतो. आणि कधी त्यांना कोणाला फीला पैसे भरायचे असतील तर तेही आपण मदत करतो, किंवा त्यांची मेडिकल काही गरजा असतील तर त्याही आपण म्हणजे त्यांच्या पूर्ण करतो. म्हणजे रिसेंटली आत्ता आमच्याकडे एक मुलगा होता की ज्याचा डोळ्याचा number minus eight minus nine असा होता आणि त्याचा कधीतरी एक सात आठ वर्षापूर्वी काढलेला चष्मा होता जो मायनस चारचा होता, त्यामुळे त्याला असं क्लिअर दिसतच नव्हतं. आणि तो मुलगा रेल्वेची परीक्षा पास झाला आणि मेडिकलमध्ये त्याचं रिजेक्शन झालं नंबरमुळे. मग त्याला फार वाईट वाटलं आणि ही गोष्ट सरांच्या काना कानापर्यंत गेल्यावरती सरांनी त्याला बोलवून घेतलं आणि मग सरांनी असं ठरवलं की नाही, या मुलाचे फक्त डोळ्यांच्या नंबरमुळे जर ह्याचं हा मागे पडत असेल तर याच्यासाठी आपण हे करायला पाहिजे, काहीतरी मदत करायला पाहिजे. म्हणून मग आपण त्याचं ऑपरेशन करून घेतलं. लॅसिकचं ऑपरेशन असतं की जेणेकरून त्याचा नंबर झिरो झाला. आणि त्याच्यानंतर त्याला इतकं लख्ख दिसायला लागलं की म्हणजे त्याच्या डोळ्यातनं अश्रूच थांबेनात, की तो असं हे झालं की मी सकाळी उठल्यानंतर जेव्हा डोळे उघडले ऑपरेशननंतर तेव्हा जग इतकं सुंदर दिसतंय हे मला पहिल्यांदाच कळलं. कारण आत्तापर्यंत तो जे काही बघत होता ते अगदी अस्पष्ट होतं, कारण त्याचा नंबर जो होता तो चार, चष्म्याचा नंबर जो त्यांनी लावलेला होता तो चार मायनस चारचा होता आणि त्याचा ॲक्च्युअल नंबर मायनस नऊ होता, त्यामुळे त्याला ते स्पष्ट कधी दिसतच नव्हतं. तर या मुलांच्या चेहऱ्यावरचं हसू बघितलं की आम्हालाही असं समाधान वाटतं की बाबा नाही, आपण काही समाजासाठी जे काही देणं लागतो, समाजाने आपल्यावरती ज्या काही म्हणजे आपल्याला भरभरून समाजाने दिले तर त्यातनं काहीतरी आपण समाजाला परत दिलं पाहिजे, या हेतूनेच आम्ही हे चालू केलं होतं. आणि सांगायला आनंद वाटतो की आमच्या हॉस्टेलमधल्या बऱ्याच मुलांना आता चांगल्या लेवलवरती जॉब्स मिळालेले आहेत आणि त्यांच्या आयुष्यात ते व्यवस्थित सेटल झालेले आहेत. म्हणजे आमच्या दोघांच्याही ब्रँचेस अशा आहेत की अतिशय इमर्जन्सी, म्हणजे कधीही पेशंट येईल तेव्हा आम्हाला जावं लागतं. डिलिव्हरीचाही पेशंट कधी काळवेळ सांगून येत नाही किंवा अटॅकचा पेशंटही काळवेळ सांगून येत नाही. पण मग अशा वेळेला मुलांकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून आम्ही खालीवर असंच हॉस्पिटल पहिल्यापासनं केलेलं होतं की शून्य मिनिटात आपण खाली जाऊ आणि शून्य मिनिटात घरी परत येऊ, की जेणेकरून किंवा अधेमध्ये मुलांना जरी काही लागलं तर एक दहा मिनटं ओ पी डी आपण थांबू आणि मग मुलांचा काही प्रॉब्लेम असेल तर बघू. आणि माझ्या सासूबाईंची पण आम्हाला या कामामध्ये खूप मदत झाली, कारण त्या घरी असल्यामुळे आम्ही बिनधास्तपणे बिनघोरपणे पेशंट तपासत होतो आणि खालीवर असल्यामुळे मुलांनाही कधी असं वाटलं नाही की आपले आईबाबा आपल्यापासून फार जास्त लांब आहेत आणि कधीही आपल्याला मनात आलं तर ते आम्हाला येऊन ओपीडीतही भेटू शकत होते. म्हणजे आम्ही असं कधी त्यांना अलाव केलं नाही ओपीडीत येऊन भेटायला, पण तशीच वेळ आली तर त्यांना ते एक मनामध्ये गोष्ट हे होती की आपल्याला आपले आईवडील कुठल्याही मिनिटाला आपल्या जवळ आहेत, त्यामुळे त्यांना असं कधी फील नाही आला की आपले आईबाबा बिझी असले तरी आपल्यापासून लांब आहेत. बेसिकली आजचं लाईफ हे अतिशय धावपळीचं दगदगीचं झालेलं आहे आणि याच्यामध्ये बायकांना कसं असतं की बाहेरचं लाईफ, स्वतःचं करिअर या सगळ्या गोष्टी तर बघाव्याच लागतात, पण घरातल्या गोष्टी पण त्यांना तितक्याच बघाव्या लागतात. म्हणजे जरी घरी कामाला बाई असेल तरी पण काही गोष्टी अशा असतात की त्या घरच्या गृहिणीलाच जबाबदारीने बघाव्या लागतात आणि अशा वेळेला त्यांची स्वतःच्या तब्येतीकडं दुर्लक्ष होणं, त्यांच्या तब्येतीचे हेळसांड होणं असं घडू शकतं. आणि या गोष्टी त्यांनी शक्यतोवर टाळल्या पाहिजेत की जेणेकरून त्यांनी त्यांची तब्येत, कारण शेवटी पूर्ण घर हे त्या बाईच्या हातात आहे, त्या गृहिणीच्या हातात आहे आणि घरची गृहिणी जर सक्षम असेल, ती जर व्यवस्थित सुदृढ असेल तर ती अख्ख्या घराचं काम कर म्हणजे घराकडे बघू शकेल आणि घरच्या सगळ्या लोकांची काळजी घेऊ शकेल, प्लस तिचं स्वतःचं जे काही करिअर आहे ते करू शकेल. तर सगळ्यात पहिली आपली हेल्थ आहे. आणि म्हणजे माझं तर आजकालच्या नवीन तरुण मुली ज्या आहेत त्या हेल्थच्या म्हणजे करिअरच्या मागे इतक्या लागलेल्या आहेत की स्वतःच्या हेल्थकडे बघायला त्यांना वेळ नाही आहे. सगळं कॉम्प्युटरवरती काम असतं त्यांचं, त्यामुळे त्यांचं वजन वाढतंय, त्यांच्या पिरियड्सला प्रॉब्लेम येतोय आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्यांना म्हणजे बऱ्याच वेळेला त्यांना डिप्रे डिप्रेशन असं नाही पण चिडचिड होणं किंवा एखाद्या गोष्टींमध्ये नीट मन न लागणं अशा प्रकारच्या गोष्टी घेऊन पेशंट येतात कंप्लेंट्स घेऊन. तर माझं सगळ्यांना हेच सांगणं आहे की तुम्ही करिअर जरूर करा, पण अगदी टॉपला न जाता एक पायरी खाली राहा, पण ती जी एक पायरीमधलं जे अंतर आहे, तो जो वेळ आहे, त्या वेळामध्ये तुम्ही स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या आणि तुमची तब्येत ठीक असेल तर तुम्ही अख्खं जग जिंकाल आणि जर तुमची तब्येत ठीक नसेल तर सगळं जग तुमच्या पायथ्याशी लोळण घेतलं असेल तरी पण त्याचा तुमच्या दृष्टीने काहीच फायदा नाही आहे. आवड मला तर म्हणजे पुस्तकं वाचायला मला खूप आवडतात, गाणी ऐकायला आवडतात, नाटकं बघायला आवडतात, पण आता सगळ्याच गोष्टींना वेळ मिळतो असं नाही आहे. पण मी अजूनही गाणी मात्र म्हणजे माझा रोजचा दिवस हा गाणी ऐकल्याशिवाय संपतच नाही. म्हणजे काहीतरी काम चालू असतं आणि बॅकग्राऊंडमध्ये माझं गाणी ऐकण्याचं काम चालू असतं. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी पुस्तकं वाचत असते. नाटक आणि पिक्चर बघायला तेवढा फारसा वेळ मिळत नाही, पण जेव्हा माझं काम आता बंद होईल किंवा जसं माझं हळूहळू याच्यातलं योगदान कमी करेन मी, तर तेव्हा नक्कीच या गोष्टी मी बघायला चालू करेन असं मला वाटतं. हां, म्हणजे त्यातलं एक गाणं लिहायला मी म्हणजे माझा सहभाग आहे त्या एका गाण्यामध्ये लिहिण्यामध्ये. आणि ते गाणं बेसिकली पिक्चरमध्ये असं आहे की करोना काळामधली ही लव्ह स्टोरी आहे आणि हा जो मुलगा असतो हा मुलगा I I T N आहे आणि त्याला चांगल्या प्रकारचा कॅम्पस इंटरव्ह्यूमधनं जॉब मिळालेला आहे, म्हणून तो आनंदाने घरी आला आहे आणि त्यानंतर लगेचच लॉकडाऊन डिक्लेअर झालं आहे आणि त्याचा जॉब गेल्याचा त्याला मेल आला आहे. तर त्या ह्याच्यामध्ये मग तो दारू प्यायला लागतो आणि म्हणजे तो अतिशय फ्रस्ट्रेट होतो, अशा टाईपचं ते हे आहे. आणि मग त्या ह्याच्यातनं तो कसा बाहेर आला, त्याला कोणी मदत केली, त्याला देवदूत म्हणून जे doctor भेटले त्यांचं त्याच्या त्याच्यावरती कसे उपकार झाले, या सगळ्या गोष्टी या चित्रपटामध्ये आलेल्या आहेत. आणि मला वाटतं की हे थिएटरमध्ये जाऊन बघण्यासारखंच आहे आणि ह्यातली सगळीच गाणी अतिशय सुंदर झालेली आहेत आणि मेलोडियस गाणी आहेत. चालीमध्ये नाही पण मी त्याचे वर्ड्स सांगेन की मुका जाहलो आता निशब्द शांत सारे, शब्दाविणाचं आता बोलणे मला भाग आहे, असं ते गाणं आहे. रुग्णांना मी हेच सांगेन की prevention is better than cure. त्याच्यामुळे सगळ्यांनी एक चाळीशी नंतर आयुष्यमान हेल्थ, म्हणजे भले तुम्ही आमच्याकडे करू नका, पण एक हेल्थ चेकअप ही जी काही संकल्पना आहे ती संकल्पना कुठेही जाऊन तुम्ही ती अंमलात आणा, स्वतःच्या तपासण्या करून घ्या, वेळीच निदान होऊ द्यात आणि प्रत्येकाने आहार विहार याच्यावरती लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे योग्य आहार आणि एक्सरसाइज या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या गोष्टी जर तुम्ही पाळल्यात तर तुम्ही आजारांपासून शक्य तितकं दूर राहाल असं मला वाटतं आणि या गोष्टींना हेल्थ चेकअपनी मदत होऊन जाईल. तर हेल्थ चेकअप दरवर्षी करणे, योग्य एक्सरसाइज करणे आणि योग्य आहार घेणे या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. माय महानगर मानिनीच्या सर्व महिला प्रेक्षकांना शुभेच्छा आणि सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि आपल्या परिवाराचीही काळजी घेऊन आपला परिवार सुख सुखसंपन्न करावा एवढीच मी त्यांना त्यांच्याप्रती इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.